हॅलो स्टुडंट्स, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये Easy English Grammar for eight nine ten. विद्यार्थी मित्रांनो, दोन तीन दिवसापासून सतत फोन येत आहेत की दहावी आणि बारावीचा निकाल दहा मे म्हणजे आज जाहीर होणार. सो स्टुडंट, खरं पाहायला गेलं तर ही एक फेक न्यूज आहे, परंतु दहावी आणि बारावीचे निकाल नेमके कधी जाहीर होणार आहेत हे मात्र आपल्यासाठी मंडळाने जाहीर केलेलं आहे. त्याच्याबद्दलची बातमी, नेमक्या तारखा कोणत्या आलेल्या आहेत याची तारीख मी तुम्हाला आज सांगणार आहे. निकाल कशा पद्धतीनं तयार होतो आणि झालेला आहे का नाही आणि नेमक्या तारखा कोणत्या, बारावीच्या निकालाची तारीख कोणती, दहावीच्या निकालाची तारीख कोणती, ती खरंच जाहीर झालेली आहे का, कारण दहा मे आज जाहीर होणार निकाल अशा बातम्या येत होत्या, परंतु ती एक फेक न्यूज होती. परंतु एवढं मात्र खरं आहे की निकाल तयार झालेला आहे, त्यामुळे तो लवकरच जाहीर होणार आहे. चला तर मग बघूया एक खात्रीशीर बातमी. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचा विश्वास हा बातम्यांमध्ये तर असतोच, परंतु त्यातल्या त्यात पेपरवर जास्त असतो. तेव्हा चला बघूया लोकमत पेपरमध्ये आलेली ही बातमी. सो स्टुडंट पहा, ही लोकमतमध्ये आलेली एक न्यूज आहे जी तुम्हाला इथे दिसेल. पहा, लोकमत या पेपरमध्ये आलेली ही बातमी आहे. बातमीमध्ये बघा काय दिलेलं आहे, दोन कोटी तीस लाख उत्तरपत्रिका तपासल्या. यात संपूर्ण न्यूज आहे स्टुडंट्स, यामध्येच तुम्हाला समजणार आहे की दहावीचा निकाल कधी लागणार आहे आणि बारावीचा निकालसुद्धा कधी जाहीर होणार आहे. बघा स्टुडंट्स, बातमीवर तुमचा नक्कीच विश्वास असतो. मी त्यामुळे दोन तीन दिवसापासून बातम्या येत होत्या, परंतु मी व्हिडिओसुद्धा बनवला नाही, कारण पुन्हा पुन्हा तारखा जाहीर होत आहेत. परंतु आजच्या या पेपरमध्ये आलेली ही बातमी जी आहे यामध्ये मात्र ज्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, कदाचित कदाचित स्टुडंट त्याच तारखांना तुमचे निकाल जाहीर होतील का, ते ह्या बातमीतही दिलेलं आहे. बघा, दहावी आणि बारावीच्या निकालाचे काम अंतिम टप्प्यात आहे. राज्यातील नऊ विभागांचे विभागीय मंडळातील दोन कोटी तीस लाख उत्तरपत्रिका तपासणीचे काम पूर्ण झालेले आहे. उत्तरपत्रिका स्कॅनिंगची प्रक्रिया पूर्ण झाली असून तेवीस प्रकारचे रिपोर्ट तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यात आहे. उत्तरपत्रिका तपासणीसाठी राज्य मंडळाच्या दहा हजार कर्मचाऱ्यांनी जिल्हानिहाय उत्तरपत्रिकांचे संकलन केल्याने यंदा पहिल्यांदाच दोन्हीही परीक्षांचे निकाल मे महिन्यात जाहीर होत आहेत. पहा स्टुडंट, मे महिन्यातच यावेळेस पहिल्यांदाच दोन्हीही निकाल मे महिन्यात जाहीर होत आहेत.
याच्या पुढच्या पॅरेग्राफमध्ये तुम्हाला दिलेलं आहे की मागच्या वर्षी बारावीचा जो निकाल होता तो पंचवीस मे, मागच्या वर्षीचं सांगते, मागच्या वर्षी बारावीचा निकाल हा पंचवीस मे रोजी जाहीर केला होता मंडळाने आणि त्यानंतर दोन जून रोजी दहावीचा निकाल लागला होता मागच्या वर्षी. तर स्टुडंट्स, या वर्षीची जी नेमकी बातमी आहे ती अशी आहे पहा, जी की तुम्ही ऐकण्यासाठी उत्सुक असाल तर दहावीचा बारावीचा निकाल अगोदर लागतो स्टुडंट्स, त्यामुळे पहा बारावीचा जो निकाल आहे तो एकवीस ते पंचवीस मेच्या दरम्यान लागणार आहे. आणखी ही गोष्ट लक्षात ठेवा स्टुडंट्स की मुद्दाम परीक्षा मंडळाकडून आपल्याला अशी एक्झॅक्ट तारीख अजून जाहीर झालेली नाही आहे, ती एखादा दिवस अगोदर आपल्याला जाहीर केली जाते. हा पुन्हा एक अंदाजच आहे की एकवीस ते पंचवीस मे, परंतु हा खात्रीशीर अंदाज आहे, कारण निकालाने हे मंडळाने हे जाहीर केलेलं आहे की संपूर्ण विभागा विभागीय मंडळाचं सगळ्या उत्तरपत्रिका तपासून झालेले आहेत आणि निकाल हा अंतिम टप्प्यात आहे, अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे स्टुडंट ही बातमी ही अगदी खरी राहणार आहे की तुमचा निकाल जो आहे बारावीचा निकाल हा एकवीस ते पंचवीस मेच्या दरम्यान लागणार आहे, म्हणजे या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये बारावीचा निकाल लागेल. तर त्याचबरोबर स्टुडंट दहावीचा निकाल पहा, दहावीचा निकाल इथे तुम्हाला दिलेला दिसतोय. दहावीचा निकाल सत्तावीस ते तीस मेच्या दरम्यान जाहीर होत आहे. सो स्टुडंट सत्तावीस ते तीस मेच्या दरम्यान, त्यामुळे एक्झॅक्ट तारीख कोणती आहे, समजा सत्तावीस तारीख असेल तर सव्वीस तारखेच्या दिवशी बातमीमध्ये पहा, सव्वीस तारखेपासून बातम्या तुम्ही पाहू शकता, पंचवीसपासून पाहू शकता. एक दोन दिवस अगोदर बातम्यांमध्ये निकालाच्या एक्झॅक्ट तारखा ह्या जाहीर केल्या जातात. ओके स्टुडंट, सो यानंतर मला व्हिडिओ पण बनवायचं काम पडणार नाही आहे, कारण त्यावेळेस तुम्हाला नक्कीच बातम्यांमधून ही न्यूज कळणार आहे. फक्त पंचवीस दहावीचे विद्यार्थी जे आहेत त्यांनी पंचवीस तारखेच्या नंतर न्यूज पहा आणि जे बारावीचे विद्यार्थी आहेत तर त्यांनी एकवीस मे ते पंचवीस मेच्या दरम्यान हे न्यूज पाहत राहा, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल की तुमची एक्झॅक्ट तारीख कोणती आहे. ओके स्टुडंट, याचा निकाल कसा पाहायचा आहे काय नाही यासाठी मी तुम्ही सर्वांनी आपले ग्रुप जॉईन केलेले आहेत, त्यामध्ये मी तुम्हाला निश्चितच वेबसाईट टाकेल जेणेकरून की तुम्हाला निकाल पाहणं सोपं होईल स्टुडंट. सो जी राज्य मंडळाकडून आलेल्या ज्या वेबसाईट आहेत त्या वेबसाईट मी तुम्हाला आपल्या सर्व ग्रुपवर नक्कीच टाकेल, तेव्हा तुम्हाला निकाल कसा पाहायचा काय नाही हे जर तुम्हाला माहिती नसेल कसा पाहायचा तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. जर तुम्हाला माहिती नसेल तर तो कसा पाहायचा यावरही मी व्हिडिओ बनवून टाकेल. So students, best of luck, लवकरच तुमच्या सर्वांचे निकाल लागणार आहेत. So students, thank you so much for watching. Thank you.